कोल्हापूर जिल्ह्यात विशेषतः गडहिंग्लज तालुक्यातील एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत नाराजी सत्र सुरू आहे. सध्या प्रकाश आबिटकर पालकमंत्री म्हणून कार्यकाळ सांभाळत आहेत. तरी सुद्धा पक्षवाढीसाठी पोषक वातावरण नसल्याने बऱ्यापैकी प्रमुख कार्यकर्त्यांनी आज राजीनामा दिला आहे. आजच्या या राजीनाम्याबाबत सविस्तर माहिती जाणून घेतली ते अभिजित मांगले यांनी.
मी चेतन_काटकर, तालुका संघटक म्हणून काम करत होतो आतापर्यंत. शिवसेना तालुका संघटक म्हणून काम करत होतो. माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांच्या कामाची पद्धत बघून आम्ही सगळ्यांनी पक्षप्रवेश केला. मी असेल, वैभव असेल, ताई असतील, सगळ्यांनी आम्ही शिवसेनेचं काम करायचं आम्ही ठरवलं आणि आम्ही पक्षात प्रवेश केला. ज्यावेळी आम्ही पक्षात प्रवेश केला त्यावेळी 3 लोक पक्षात होती. फक्त आम्ही सत्तेत असून त्यावेळी 3च लोक पक्षात होती. पण ज्यावेळी आम्ही बघायला गेलो, म्हणजे प्रवेश केला, त्यावेळी 3 लोकांशिवाय कोण पक्ष नव्हता आमचा. आम्ही प्रवेश केल्यानंतर आम्ही पक्ष ओढला. आज 3 लोकांचा 300 लोकांचा म्हणजे पक्ष झाला आहे सगळा. आणि एवढा मोठा पक्ष करून पण आज आम्हाला इथे किंमत नाही आहे. या पक्षात काय झालं आहे, तालुका प्रमुख संजय संपाळ म्हणजे स्वयंघोषित तालुका प्रमुख असं म्हटलं चालेल. कारण का त्यांना तालुका प्रमुख एकट्याने दिला, तिन्ही आमदार वेगळे वेगळ्या भागाचे आहेत आणि तिन्ही याला तालुका प्रमुख दिलं. आणि ह्यांनी काय म्हणतात, मी तालुका प्रमुख आहे, बरं असून ते म्हणतो त्यांच्या आम्ही अंडर काम करतो, मग यांचं काम काहीच नाही आहे. आज मला वाटतं गेल्या वर्षी 2000 फॉर्म भरले, आम्ही फॉर्म भरले, यावर्षी 1000 फॉर्म भरले, पण आम्हाला किंमत नाही आहे तिथं. त्यामुळे काय व्हायलं आहे, आम्ही सामूहिकरित्या राजीनामा दिलो. आता मी असेल, आत्ता ही सुरुवात आहे, मी तालुका संघटक म्हणून सुरुवात करत आहे. याच्या पुढे तुम्हाला गणपती झाल्यावर लगेच बघता येईल, आम्ही सगळेजण पक्ष सोडून जाणार आहे. वरच्या लोकांनी दाद म्हणजे जरा तर हे द्यावी किंवा पक्ष काहीच उरणार नाही, नाममात्र उरणार नाही, अशी अवस्था होणार आहे. माझी एक विनंती आहे संजय मंडलिक साहेबांना, आबिटकर साहेबांना असेल, संजय मंडलिक साहेबांना असेल की तुम्ही लक्ष द्या इथं. आज जर वरती तक्रार केलं की आम्हाला सांगतात की संजय मंडलिक साहेब तुम्ही बघणार इथं पक्ष, पण तुम्ही अजिबात इथं लक्ष देत नाही. वीरेंद्र मंडलिक म्हणतात मी देतो लक्ष, पण तुम्ही देत नाही अजिबात. आज जिल्हाप्रमुख आमचे एवढे चांगले होते, त्यांना तुम्ही कोण टाकला. आज जिल्हाप्रमुख नाही आहे आम्हाला इथं, आम्ही कोणाला बघायचं, आमची दाद कोणाला मागायची आम्ही, आम्हाला कोणी नाही इथं वाली. आज सत्तेत असून आम्ही आमचा पालकमंत्री असून आम्हाला असं वाटते की आम्ही विरोधात आहे. त्यामुळे कुठं तर आमची दाद मिळावी, कुठं तर साहेब, मी काय म्हणतो, आंबेडकर साहेब एक नंबर आहेत. आज त्यांनी तळागाळातनं वरती गेलेली माणसं आहेत. त्यांनी कुठं लक्ष द्यावं आमची एवढी इच्छा आहे आणि ही दाद कुठंतरी घ्यावी. आम्ही सामूहिक आज मला वाटते आज 25 जणांची सही आहे इथं आणि उद्या परवा आणि परत त्याच्यापेक्षा जास्त वाढतील, पण हिची दाद कुठंतरी घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.